महानगरपालिकेत आम्ही काम करत असताना आपल्या या प्रभागासाठी न्याय देण्यासाठी आम्ही अहोरात्र झटलो. खूप प्रयत्न करून या प्रभागासाठी 20 ते 25 कोटी रुपये निधी आणण्यात आम्हाला यश आलं. त्या निधीतलेच रस्ते, गटारी आज आपल्या या प्रभागात सर्वांना पाहायला मिळतात. या जनतेला ते आज सोयी सुविधा आम्ही देण्यासाठी 5 वर्षात जो आम्ही जे काही कष्ट केले त्याचं फळ म्हणून आज ही जनता आमच्यावर इतके प्रेम करते. वहिनीसाहेब, 5 वर्षात काम करत असताना कोविडचा काळ असेल, कोविडच्या काळामुळे आपल्याला निधी जास्त मिळाला नाही, महापालिकेतून आपल्याला ताईसाहेब निधी जास्त मिळाला नाही, तरी सुद्धा ह्या जनतेची कामं केली पाहिजेत. ह्या जनतेनं आपल्याला निवडून दिलं, ह्या जनतेच्या सेवेसाठी आपण कुठं सुद्धा थांबलो नाही पाहिजे अशी मनात सारखी खंत राहायची आणि आम्ही ती खंत आपली मान्य सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडे व्यक्त केली. आम्ही भारतीय जनता पार्टीत नसून सुद्धा आज मंचावर सुधीरदादा नाही आहेत, पण त्या सुधीरदादांनी आम्हाला केंद्रातून निधी आणण्यासाठी मी काँग्रेस पक्षाचा नगरसेवक असून सुद्धा मला कशा पद्धतीने निधी आणायचा, कुठून निधी आणायचा हे मार्गदर्शन करून ती योग्य ती दिशा दाखवली, ती सुधीरदादांनी दाखवली. त्यांच्यामार्फत मला वैयक्तिक 5 कोटी रुपये निधी या ठिकाणी मिळाला. ह्या 5 वर्षात जी आपण कामं केली ती आता संजूभाऊनी तुम्हाला या सगळी सांगितली. आरोग्य केंद्राचं काम असेल, कांचनताई वहिनींच्या काळात आरोग्य केंद्र मंजूर झालं, ते आरोग्य केंद्र आपल्या प्रभागातून दुसऱ्या प्रभागात नेण्याचा प्रयत्न झाला, पण आपल्या प्रभागातील सगळी कष्टकरी आणि रोज मोलमजुरी करून खाणारं आपल्या भागातली सगळी कुटुंब आहेत, त्या कुटुंबाची सोय आणि व्यवस्था झाली पाहिजे, या सर्व जनतेला ते हॉस्पिटल उपयोगाला आलं पाहिजे म्हणून आम्ही सभागृहात भांडून, सभागृहात आमची मतं मांडून ते आरोग्य केंद्र आपल्या प्रभागात आणलं. संजूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे 52,000 लोकांनी त्याचा लाभ घेतला. कदाचित त्याचाच आशीर्वाद असेल, त्यामुळे जनता आमच्या एवढ्या पाठीमागं आणि पाठीशी थांबते. अशा पद्धतीची ठराविक कामं करत असताना आपल्या प्रभागात संजयनगर, राजनगर, आपला शिवाजी हाऊसिंगचा परिसर असेल, गोसावी गल्लीचा आपला परिसर असेल, घनश्याम नगरचा परिसर असेल, चिंतामणी नगरचा परिसर असेल, आपल्या प्रभागातील राजनगर, चिंतामणी नगर, चैतन्य नगर, आपल्या विविध भागातील सगळे जे भाग असतील आपल्या प्रभागातील, त्या प्रभागाकडे बघायचा दृष्टिकोन आपल्या सांगली जिल्ह्याचा बदलावा आणि आपल्या सांगली जिल्ह्यातील लोकांनी आपल्या प्रभागात येऊन काहीतरी पाहायला पाहिजे अशा पद्धतीचं काम आपल्याला 5 वर्षात करायचं होतं. म्हणून आम्ही तिन्ही नगरसेवकांनी वहिनीसाहेब अष्टसिद्धी हनुमान मंदिर बांधायचा निर्णय घेतला आणि त्या अष्टसिद्धी हनुमान मंदिर त्या ठिकाणी आम्ही संजयनगर सारख्या भागात बांधू शकलो. आणि ते मंदिर बघायला मला अभिमानाने सांगावं वाटतंय की ते मंदिर बघायला सांगली जिल्ह्यातील विविध लोक नेतात आहे, आवर्जून मंदिर बघायला येतात. म्हणजे अशी आपल्या भागाची ओळख बदलली पाहिजे.
आमच्यावर प्रेम करणारे आमचे नेते माननीय पृथ्वीराज पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या प्रभागाकडे बघायचा दृष्टिकोन बाहेरच्या लोकांचा बदलला पाहिजे, लोक आपल्या प्रभागात आली पाहिजेत, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, हा एकमेव व्हिजन डोक्यात घेऊन आम्ही 5 वर्षात काम करू शकलो. कोविडच्या काळात वहिनी साहेब प्रत्येक मायमाऊलीच्या दारात गेलो, औषध फवारण्या केल्या, त्यांना दवाखान्यापर्यंत पोच केलं, त्यांना कुठं अडचणी असतील त्या अडचणीला आम्ही सामोरे गेलो. तुम्ही बघितलं असेल सर्वांनी, चौक कधी सुटला नाही. प्रत्येक चौकात बघायचं तुम्ही, मनोज सरगर उभारलेला असणार, संजू कांबळे उभारलेला असणार, महेश साळुंकी उभारलेला असणार. ही चौकात राहून काम करणारे आहेत. कुठल्या घरात कुठं आजूबाजूला एसीच्या ऑफिसमध्ये बसून काम करणारी माणसं आम्ही नाही, आम्ही रस्त्यावर उन्हात थांबून काम करणारी माणसं आहे. आणि अशीच माणसं तुम्ही निवडून दिली पाहिजेत. असा आपल्या मदतीला धावून आणणारी माणसं आपण निवडून दिली पाहिजे. काही गोष्टी आपण बोलू शकत नाही वहिनी साहेब, काय करायचं. लोकसभेला पळ पळ पळालो सगळीकडं, त्या माणसावर माझा जीव आहे तर हायच होताच त्यावेळी, पण काय आता विरोधात आहे आपण. इतका त्या माणसाला जीव लावला, मला लास्टपर्यंत वाटत होतं की नाही, घरातला माणूस माझ्या विरोधात उभा करणार नाही, कारण मी सुद्धा घरातला माणूस होतो. राजकारण वेगळं, त्या गोष्टी वेगळ्या. पत्रकार बंधूंची इच्छा असते मी काहीतरी बोलावं, विरोधात बोलून कुणावर तर टीका करून मला निवडून यायचं नाही, मला कामाच्या जोरावर निवडून यायचं आहे. कुणाच्या तरी विरोधात बोलून मी राजकारण करणारा माणूस नाही, मी प्लेन माणूस आहे. मला लोकांच्या मनात राहून, लोकांच्या सेवेत राहून राजकारण करायचं आहे. 5 वर्षाचं माझं धोरण मला लोकांच्या समोर मांडायचं आहे. ते धोरण लोकांना आवडलं तर लोक मला निश्चित निवडून देतील. आणि मला वाटतंय की एवढ्या ताकदीने लोक माझ्या मागं राहिल्यात, कारण एकच काम आहे की त्यांना वाटतंय हा मनोज सरगर आपल्यासाठी काहीतरी करल, हे पॅनल भारतीय जनता पार्टीचं आपल्यासाठी काहीतरी करल, म्हणून ही लोक माझ्यासोबत अशी ठामपणे राहतात. एवढ्या कडाक्याच्या थंडीत वहिनी साहेब आम्ही 30 ते 35 मिटिंगा घेतल्या आपल्या पूर्ण प्रभागात. एका सुद्धा मिटिंगला असं वाटलं नाही की इथं गर्दी झाली नाही, इथं माणसं आली नाही. भरपूर आपल्या सगळ्या महिला वर्ग उभारलेलं, जेंट्स लोक सगळी उभारलेली होती. लोकांचा आशीर्वाद आहे. ह्या 5 वर्षात आम्ही तुमची सेवा करू शकलो. निधी अभावी आम्ही तुमची सेवा करण्यासाठी कुठं तर कमी पडलो असेल, पण सुधीर दादांच्या मार्फत या शिवाजी हाऊसिंगमधील सगळे रस्ते बऱ्यापैकी झाले असतील. हा मोठा रस्ता सुद्धा सुधीर दादांच्या मार्फत झाला. भारतीय जनता पार्टीने आपल्या प्रभागासाठी 40 कोटी रुपये निधी, वसंतदादा औद्योगिक वसाहतीतले सगळे रस्ते सुधीर दादांच्या मार्फत झाले. भैया, 40 कोटी रुपये निधी भारतीय जनता पार्टीने आपल्या प्रभागासाठी दिला. हा ही जनता कधी विसरणार नाही. जनतेच्या या सगळं लक्षात. परवाच देवाभाऊंनी सांगितलं, माझ्या लाडक्या बहिणीनं, त्या लाडक्या बहिणींना कुणाकडे पैसे मागायला जायची गरज लागत नाही. डायरेक्ट 1 तारखेला 4 तारखेला खट्ट दिवशी मेसेज पडतोय, पैसे जमा होतात. अशी मोठी कामं करणारं भारतीय जनता पार्टी एक व्हिजन घेऊन सगळ्यांच्या समोर येणारं पार्टी आहे. मला सुद्धा राहुलं नाही, मी सुद्धा म्हणालो ठीक आहे आता काय नको, आपल्याला भारतीय जनता पार्टीत जायचं आहे. सगळ्यांचा आशीर्वाद घेतला, भारतीय जनता पार्टीत आपण पक्षप्रवेश केला. ही सर्व नेते माझ्या पाठीमागं थांबलीत आणि आज सुद्धा भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक नेते माझ्यासोबत, माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या प्रचारात सगळीकडे सक्रिय आहेत. मला निवडून आणण्यासाठी, माझं पॅनल निवडून आणण्यासाठी ही सर्व नेते माझ्यासोबत आहेत. याचा मला सार्थ अभिमान आयुष्यभर राहील. एवढ्यावर आपण थांबणार नाही. पुढच्या 5 वर्षात आपल्याला काय करायचं आहे त्याचं व्हिजन तुम्ही LED व्हॅनवर पाहिलं असेल. भैया, ह्या 5 वर्षात रस्ते, गटारी, लाईट ह्या वेगळ्या ज्या समस्या आमच्या प्रभागाच्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्यात ना. पुढच्या 5 वर्षात साहेब अखंड सांगली जिल्हा आपला प्रभाग बघायला येईल अशा पद्धतीचं व्हिजन घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचं पॅनल या ठिकाणी लढवायला लागलोय. शिवसृष्टी तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. शिवसृष्टी हा संकल्प अखंड महाराष्ट्रात भैया फक्त आणि फक्त पुण्यासारख्या शहरात आहे. आपण तीच शिवसृष्टी आपल्या सांगलीत चिंतामण नगरच्या ओपन पीसमध्ये तयार करतोय. शिवसृष्टी म्हणजे काय, तर आपल्या तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराज कळाले पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळाला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास कळाला पाहिजे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा इतिहास कळाला पाहिजे, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा इतिहास कळाला पाहिजे. त्यासाठी आपण एक शिवसृष्टी नावाचा संकल्प तयार करतोय. शिवसृष्टी म्हणजे काय, तर शिवसृष्टीमध्ये तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातले सगळे गड किल्ले बघायला मिळतील. त्या ठिकाणी तुम्ही फिरत असताना तुम्हाला सगळे गड किल्ले बघायला मिळतील. छत्रपती शिवाजी महाराजांचे आधारित, त्यांच्या जीवनावरती आधारित असणारे सगळे पिक्चर बघायला मिळतील. आपण एक पिक्चरचं थिएटर तयार करतोय, म्हणजे 2 ते 3 तासाचा नीताताई आपण वेळ त्या ठिकाणी घालवू शकतो. ट्रिपला म्हणजे आजूबाजूच्या प्रभागातील लोक नीताताई तुमच्या प्रभागात, तुमच्या हक्काच्या वार्डात लोक ट्रिपसाठी येतील पुढच्या 5 वर्षात. अशा पद्धतीचं व्हिजन घेऊन आपण या ठिकाणी आहोत.